गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार जे प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे, मीरा भाईंदर महानगरपालिकेमधील नवीन अभ्यासक्रम सगळ्या विषया सगळ्या पदांकरिता जाहीर झालेला आहे. यामधील सगळ्यात महत्त्वाचे पद आहे औषध निर्माण अधिकारी. याचा आपल्याला सर्व विषयाचा तांत्रिक विषयासहित अभ्यासक्रम आपण जे नवीन अद्ययावत अभ्यासक्रम जाहीर झालाय तो आपण पाहणार आहोत डिटेल टॉपिक लिस्टनुसार. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये गणपती उत्सवानिमित्त 2500 रुपये ऑफर, कोणतीही बॅचवरती तुम्हाला 2500 रुपयामध्ये 12 महिने व्हॅलिडिटी दिली जाणार आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. जसं की आपल्याकडे pharmacist, special pharmacist batch personal गायडन्सची तांत्रिक विषयासहित स्टार्ट झालेली आहे. यामध्ये आपण जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. आणि आपल्याकडे तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत फार्मसी करिता बी फार्म, एम फार्म झालेले शिक्षक शिक्षिका अवेलेबल आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला शिकायचं आहे, चांगल्या प्रकारे मार्क पाडायचे आहेत. तर या ऑफरचा तुम्हाला लाभ घेण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8010457760 हा नंबर दिलेला आहे. यावरती कोणती तुमचे प्रश्न असतील बॅच विषयी किंवा तुम्हाला नोट्स हवे असतील कोणत्याही, तरी या नंबरवरती तुम्ही कॉल करणे गरजेचं आहे. तर आपला जास्त वेळ न घेता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे. आणि सुरुवातीला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करून ठेवा. मीरा भाईंदर महानगरपालिकेकरिता syllabus for general section of all the post, okay, non टेक्निकलचा सगळ्या विषयाचं सेम आहे. यामध्ये मराठी विषयाकरिता आपण बघूया व्याकरण, त्यानंतर सर्वसामान्य शब्दसंग्रह आहे, म्हणी आणि वाक्प्रचार आणि त्यांचा अर्थ आणि वाक्यामध्ये उपयोग, उतारावरील प्रश्नांची उत्तरे, प्रश्न पॅराग्राफ दिला जाणार आहे आणि त्यावरचे आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. आणि त्यामधील एक आता बघा, मराठी व्याकरणमधील वाक्य पृथक्करण आणि त्याचे उपप्रकार हा मेन्शन केलेला आहे, म्हणजे याच्यावरती हमखासरित्या 2 ते 3 प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर पुढचा विषय आहे इंग्लिश. यावर ग्रामर काय असणार आहे, ग्रामर आहे, कॉमन व्होकॅब्युलरी आहे, sentence structure, idioms and phrases and their meaning, comprehension of passage and sentence arrangement and error correction हे दिलेले आहेत. ओके, त्यानंतर आहे जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान, ज्याला आपण GK GS बोलतो. यामध्ये कोणकोणत्या विषया घटकाचा समावेश केलेला आहे, चालू घडामोडी आहेत, सामान्य ज्ञान, त्यानंतर महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोल, राज्यघटना, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण म्हणजे 2011च्या जनगणनेचा या ठिकाणी आपल्याला काय करावं लागणार आहे, अभ्यास करावा लागणार आहे. त्यानंतर आहे अद्ययावत तंत्रज्ञान, पर्यावरणीय समस्या, वेगवेगळ्या पर्यावरणासंदर्भात नेमक्या समस्या काय, कोणते प्रदूषण आहे, ध्वनी आणि कोणकोणते ऍक्ट आहेत ते आपल्याला बघावं लागणार आहेत. वारसा स्थळे, पर्यटन, हे सगळं महाराष्ट्र भूगोलाशी संदर्भात, ऊर्जा संवर्धन असेल, हरित बांधकाम, सामान्य विज्ञान म्हणजे बेसिक सायन्स आपल्याला 5वी ते 10वीचं ऍड केलेलं आहे आणि घनकचरा व्यवस्थापन. ओके, घनकचरा व्यवस्थापन. त्यानंतर रिझनिंग मध्ये कोणकोणते टॉपिक आहेत बघून घ्या एक वेळेस. Interpretation of data and graphs, त्यानंतर डायरेक्शन आहे topic, arithmetical reasoning, statement and argument आहे. त्यानंतर डीएम सगळीकडे विचारणं चालू झालेला आहे TCS IBPS पॅटर्ननुसार. डिसिजन मेकिंग, एखादा उमेदवार किती लवकर निर्णय घेऊ शकतो त्या संदर्भात प्रश्न आहे. Statement and conclusion, analogy, calendars, blood relation, नातेसंबंध आणि नंबर सिरीज, ओके, संख्या मालिका, हे सगळे बौद्धिक चाचणीचे तुम्हाला घटक देण्यात आलेले आहेत. त्यानंतर आपण जाणार आहोत आपल्याला फार्मसिस्ट किंवा औषध निर्माता अधिकारी याचा टेक्निकल सिलेबस बघणं गरजेचं आहे, कारण त्यावर जास्त मार्क आहेत. यामध्ये बऱ्याच 27 संवर्गामध्ये वेगवेगळ्या पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याची डेट, लास्ट डेट 12 सप्टेंबर आहे. सगळ्यांनी फॉर्म भरायचे आहे. फॉर्मची प्रिंट तुम्ही काढून घेणे गरजेचं आहे. पेमेंटचं जे आलेलं आहे रिसीट ती पण तुम्ही तुमच्याकडे ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यावेळेस ते आपल्याला लागणार आहे. त्यावेळेस मी म्हणत असतो प्रत्येकाला तुम्ही त्याची प्रिंट काढा किंवा काय करायचं आहे हे बघा. औषध निर्माता अधिकारी गट क पद आहे, याचा सिलेबस आपण टेक्निकल सिलेबस बघत आहोत. फार्माकोलॉजी आहे, नॉलेज ऑफ ड्रग्स, एक मिनिट साईज वाढवूया आपण म्हणजे अजून चांगल्या प्रकारे दिसेल. Knowledge of drugs including classification, mechanism of action and common side effects. त्यानंतर सेकंड पार्ट आहे, second main topic pharmacy management. Pharmacy management मध्ये understanding of pharmaceutical inventory management आहे, procurement processes and adherence of regulatory requirement. त्यानंतर 10 नंबर 3 नंबरचा पॉईंट आहे डिस्पेन्सिंग अँड कंपाऊंडिंग. यामध्ये ॲक्युरेट मेडिकेशन डिस्पेन्सिंग आहे, compounding practices and drug dosage calculation. त्यानंतर फोर्थ नंबरचा पॉईंट आहे ड्रग्स इंटरॅक्शन अँड अलर्जीज, कोणकोणते आहेत, knowledge of potential drugs interaction, contradiction आहे आणि how to Address patient allergy, आपल्याला कसं आयडेंटिफाय करायचं आहे त्या संदर्भात. त्यानंतर आहे पेशंट काउन्सिलिंग, पेशंट एखाद्या रुग्णाचं काउन्सिलिंग कसं करायचं आहे. Ability to provide clear and concise medication counselling to patient including dosage असतील, instruction, potential side effects and precaution, हे काउन्सिलिंग संदर्भात मेन कंटेंट दिलेलं आहे. त्यानंतर 6 नंबरचा पॉईंट आहे quality assurance and regulatory compliance. यामध्ये knowledge of quality control measures, storage requirements and compliance and with pharmacy regulation and standard. Then 7 number point is collaboration with healthcare team, ability to collaborate with other healthcare profession including physician and nurses to ensure safe and effective medication use. Then 8 number point is emergency medication management. Include आहे understanding of responding to medication related emergencies and their knowledge of emergency protocols. Then 9 number point is Pharmacy Act 1948, Drugs Cosmetic Act 1940 and amendments, Food and Drug Administration, drug storage, logistic and role of hospital, community pharmacy, good manufacturing practices, GMP, GLP आपण घेत असतो, disinfection and their concentration used in pharmaceuticals, hospital, EDL and ECL list means standard list of drugs consumable requirement to the to run hospital, biomedical waste management. हे सगळे पॉइंट कुठले आहेत? फार्मसीचे आहेत. टेक्निकल, नॉन टेक्निकल पण सांगितले, टेक्निकल पण तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यासोबतच फार्मसिस्ट, स्पेशल फार्मसिस्टची बॅच 8010 तांत्रिक विषयासहित आहे. ही बॅच तुम्हाला ऑफरमध्ये 2500 रुपयामध्ये 1 इयर, यामध्ये 4-5 एक्झाम तुमच्या आरामशीर होणार आहे, वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये जागा निघणार आहे. तर नंबर आहे 8010457760. या नंबरवर तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन सांगितली जाणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Okay, thank you.